Hello everyone, good afternoon. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज मी माझा व्लॉग दुपारी सुरू करते आहे. जसं की तुम्ही माझ्या लास्ट व्लॉगमध्ये बघितलंच असाल की आम्ही पुण्याहून नागपूरला गेलो आहे, जिथे माझं सासर आणि माहेर दोन्ही असतं. आणि दोन दिवस मी सासरी होती आणि आज मी माझ्या माहेरी जायला निघाली आहे आणि मी माझा व्लॉगसुद्धा सुरू केला आहे. चला तर हे रस्ते तसं तसं तर माझ्यासाठी नोन आहे, पण आता पुण्यापेक्षासुद्धा नागपूर खूप सुंदर दिसायला लागलं आहे. भरपूर सारे फ्लायओव्हर होत आहे, रस्तेसुद्धा भरपूर छान होत आहे. त्यामुळे नागपूर आता हवा हवा असा वाटतं आणि छान वाटतं. चला तर बोलता बोलताच बघा मी माझ्या माहेरी पोहोचली आहे. म्हणजे सासर आणि माहेर माझं जास्ती डिस्टन्सवर नाही आहे, इन बिटवीन हाफ आवरचा फक्त डिस्टन्स आहे. त्यानंतर अव्यू, मी आणि पौर्णिमा माझ्याबरोबर आली होती. पौर्णिमा म्हणजे माझ्या आत्याची मुलगी, तिला मी घेऊन आली होती. ती माझ्या सासरच्या घराजवळच राहते. आल्या आल्या बघा अव्यूला घाई झाली आहे जायची. तसं तर आम्ही ऑलमोस्ट म्हणजे कंप्लीट वन इयर होईल या दिवाळीला इथे येऊन. एक वर्ष झाला होता मी माझ्या माहेरी आणि सासरी आली नव्हती. काही ना काही असे प्रॉब्लेम येतात की नेहमीच यायचं राहून जाते. आणि यावेळेस माझा हा व्लॉग इतका उशिरा पण याचसाठी येत आहे कारण माझी थोडी हेल्थ बरोबर नव्हती आणि त्याचबरोबर माझा घशाचा भरपूर प्रॉब्लेम होतो जेव्हा कधी माझ्यासाठी असं पिण्याचं पाणी चेंज होतं तेव्हा. आता बघा हे छोटंसं घर आहे माझ्या आईवडिलांचं, जे की खूप स्पेशल आहे. याच्या मागे खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे प्रत्येकच घराच्या मागे एक स्टोरी असते, पण ही स्टोरी माझ्या मनाच्या खूपच जास्ती क्लोज आहे. हे जेवढं छोटंसं घर आहे तेवढंच प्रेमळ आणि तेवढंच मोठ्या माणसं मोठ्या मनाची माणसं या घरात राहतात. हा माझा भाऊ आहे, ही माझी आई आहे आणि ही क्रिशिका, म्हणजे जी ग्रीन कलरची कुर्ती आणि पॅन्ट घातली ती माझी आई. आणि त्यानंतर ही जी ड्रे टी शर्ट आणि पॅन्ट घातली ती क्रिशिका, हा माझा भाऊ आणि ही माझी आजी. आणि खूप सुंदर आणि खूप स्पेशल त्यांनी आमचं welcome केलं. अख्खा दिवस म्हणजे सकाळपासनं ते प्रिपरेशनच करत होते आणि सकाळपासनं कितीतरी फोन येऊन गेले, कधी येते कधी येते. खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती काढली होती welcome अव्युक्त म्हणून. त्याचबरोबर घरसुद्धा खूप छान डेकोर केलं होतं. खूप मस्त वाटत होतं इथे येऊन. आणि अवयू आल्यानंतर या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा जो एवढं स्माईल येत आहे ना, ते बघून तर आणखीच स्पेशल वाटत होतं. मी सुद्धा इथे आता एंटर करते आहे. पौर्णिमा व्हिडिओ करत होती, तिला सांगितलं होतं कसं करायचं. आल्या आल्या सगळ्यात पहिले तर शॉक झाली की एवढं छान डेकॉर केलं आहे, म्हणजे छान बलून्स लावले होते. असं वाटत होतं किती स्पेशल आहे आज काहीतरी असं. खूप छान वाटलं. त्यासाठी खूप सारं thank you so much सगळ्यांना. सगळ्यांनी खूप एफर्ट्स घेतले. म्हणजे छोटं जरी कोणी आपल्याला स्पेशल फील करवलं ना, ते सुद्धा खूप वाटतं, खूप म्हणजे खूप. अवयू तर म्हणजे बघत होता इकडे तिकडे. आता माणसात रमायला त्याला थोडा वेळ लागेल, बट ठीक आहे. ऑलमोस्ट वर्षभरानंतर आला आहे. जेव्हा तो सहा महिन्याचा होता तेव्हा आम्ही आलो होतो. त्यानंतर आम्ही पुण्याला शिफ्ट झालो आणि मग आमचं काही जाणं झालंच नव्हतं अजिबात.
इथे आता बघा, आमच्याकडे ना एरियामध्ये हा पाणीपुरीवाला रोज जातो आणि आम्ही आठवड्यातनं एखाद दोन वेळा खायचो आधी लग्नापूर्वी, पण त्यानंतर तर काही मी खाल्ले नव्हते. पण आज बघा, आज मला कळलं आहे की बाळाला मामा इतका का आवडतो. त्याच्या मागचं रिझन मला खूप क्लिअर झालं आज. कारण मामा असा व्यक्ती असतो जो बाळाचे एवढे लाड लाड पुरवतो, म्हणजे आपल्या भाच्याचे एवढे लाड पुरवतो की म्हणजे जी गोष्ट त्याला हवी आहे ती गोष्ट त्याला घेऊन द्यायचं. नॉर्मली खूप अवॉइड करतो आम्ही अवयूला अशा बाहेरच्या वस्तू द्यायसाठी, पण माझा भाऊ मला चुप करवून देतो त्याच्यापुढे की त्याला खाऊ दे, तू शहाणपणा करू नकोस, त्याला खायचं मन आहे त्याला करू दे. आणि हेच हेच रिझन होतं की आम्ही आता मी आता ॲक्च्युली पुण्याला आली आहे, पण तरीसुद्धा तो मामा मामा म्हणत असतो. तर आज कळतं की तो किती लाड करायचा, म्हणजे प्रीतम चेतन त्याचा, की जे म्हणेल ते खाऊन घ्यायचं, जिथे हात ठेवलं ती वस्तू घेऊन द्यायची. पाणीपुरी तर पाणी मी कधीच त्याला टेस्ट करवलं नव्हतं, पण इथे आल्यानंतर त्याने ते सुद्धा केलं. आणि लिटरली एक ते दीड तासच लागलं त्याला मामाबरोबर एवढं फॅमिलियर व्हायला, जे की कधीच शक्य होत नाही. म्हणजे मोस्ट ऑफ टाईम त्याला अख्खा दिवस लागतो कोणाबरोबर फॅमिलियर व्हायला, पण तो मामाबरोबर लिटरली एक ते दीड तासात फॅमिलियर झाला. आणि त्यानंतर त्याचा हात धरून फिरणं काय आणि काय काय म्हणजे कायच सांगू, ते पुढे दिसेलच तुम्हाला. त्यानंतर माझ्या माहेरी ना भरपूर झाडं आहेत, म्हणजे भरपूर अति झाडं आहेत. हे सगळ्यात फेवरेट माझं वृंदावन आमचं, जे की मी तुम्हाला याच्या आधी काही ब्लॉग्सपूर्वी बोलली होती की मी सुद्धा माझं स्वतःचं घर झालं तर एक वृंदावन नक्कीच करेल. त्यानंतर माझ्या मम्मीकडे लाल फुलांचं झाड आहे, भरपूर सारे शोचे झाडं आहेत, त्याचबरोबर निंबाचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे, हिरवी पातसुद्धा माझ्या मम्मीकडे राहते, मनी प्लांट्स आहे आणि भरपूर झाडं आहेत. म्हणजे जरी थोडी झाडं म्हणजे ती काळजी तर घेतेच नो डाऊट, पण कोणती झाड जरी जळत असेल तर ती लगेच दुसरं पण घेऊन येते. तिला भरपूर वेळ आहे झाडांचं. आमच्याकडे सगळ्यात मोठं क्रिसमस ट्री आहे, जे की म्हणजे मला वाटते पाच ते सात वर्ष झाले असेल त्या क्रिसमस ट्रीला, जे की अजूनही आहे आणि खूप सुंदर आहे. एक सुंदरशी रांगोळी काढली होती कृषिकाने, जी खरंच खूप सुंदर होती. आणि त्यानंतर असं आत आत गेल्या गेल्या मस्त बलूनचं डेकोरेशन केलं होतं त्यांनी. हा हॉल आहे माझ्या आईकडला आणि हा माझ्या लग्नाच्या पूर्वीच म्हणजे त्यांनी डेकॉर करवलं होतं, म्हणजे पी ओ पी वगैरे. आधी खूपच सिम्पल घर होतं, फक्त भिंती असं, that's it. त्यानंतर because of मला मुलं बघायला येतील आणि मला चांगलं स्थळ भेटावं त्यासाठी म्हणून पप्पांनी सगळं म असं प्रॉपर असं घर बनवून घेतलं होतं, सोफा घेतला होता. कारण त्याच्या मागेसुद्धा एक स्टोरी होती की दोन मुलं मला बघून आले घेऊ गेले होते, पण ते हेच बोलायचे की घर काय व्यवस्थित नाही, एरिया काय व्यवस्थित नाही. त्यामुळे पप्पांनी हे घर मग नंतर रिमॉडेल करून घेतलं होतं. आणि प्रीतम मला न म्हणजे घर न बघताच त्यांनी मला हो बोललं होतं. तर म्हणजे असं वाटलं नंतर की करायची गरज तर नव्हती, पण ठीक आहे, झालं तर झालं. त्यानंतर आम्ही सगळे इथे पाणीपुरी खायला आलो होतो, कारण चेतननी पाणीपुरीवाल्याला थांबायला सांगितलं होतं. त्यानंतर आम्ही पाणीपुरी खाणार होतो इथे. तसं तर पाणीपुरी मला खूप आवडते आणि मी नेहमी आंबटच पाणीपुरी, आंबट म्हणजे तिखटच पाणीपुरी खाते. पण खरंच सांगते, मला या व्यक्तीची पाणीपुरी यावेळेस बिलकुलच नव्हती आवडली, कारण त्याचं पाणी एवढं आंबट होतं की हे पा एकच म्हणजे एक ते दोन पाणीपुरी खाल्ल्यानंतर अख्खा माझा गळा बसला. आणि माझाच नाही तर कृषिकाचा आणि मम्मीचासुद्धा गळा बसला. असं म्हणजे लिटरली गळा दुखत होता, एवढं ते आंबट होतं. म्हणजे पाणी म्हणजे नेहमी आम्ही खायचो ना ते खूप टेस्टी वाटायचं, पण यावेळेस खूपच त्यांनी आंबट केलं होतं. त्यानंतर मी जेव्हा पहिल्यांदा एक खाल्ला मग पाणीपुरी, त्या मी लगेच चेतनला बोलली की अव्यूला अजिबात देऊ नको, पण ऑलरेडी त्याने दिलं होतं आणि त्याला सर्दीसुद्धा दोन ते तीन तासातच झाली होती. आणि आज मी हा ड्रेस घातला होता जो की मी डीमार्टमधनं घेतला होता, काही व्लॉग्सपूर्वी दाखवलं होतं तुम्हाला. आणि माझ्या मम्मीला कॅमेऱ्यामध्ये यायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. तिला फोटोज काढणं, डान्स करणं हे सगळं तिला खूप आवडतं. आणि कुठे ना कुठे माझ्यात पण ह्या गोष्टी तिच्याचमुळे आल्या आहेत, तिच्या थ्रू आल्या आहेत. डान्स करणं वगैरे वगैरे आम्हाला आवडतं. म्हणजे माझ्या फॅमिलीमधले ना मम्मीकडले खूप फ्रँक आहे, अति फ्रँक आहे. मन आहे तेवढं झोपा, मन आहे तेवढं खा, जिथे जायचं तिथे जा. मला कधीच कोणत्या प्रकारचे कोणत्या गोष्टीचे रिस्ट्रिक्शन्स नव्हते. आम्ही रात्रपर्यंत बसून गोष्टी करतो, हसतो, जे की म्हणजे खरं सांगते सासरी एवढं पॉसिबल नाही आहे जेवढं मी माहेरी एन्जॉय करते. पण लग्नानंतर माहेरी राहायला खूपच कमी मिळतं, बट असो ते चालणारच. आता बघा हे एक टॉय माझ्या मम्मीनी, आता मध्ये ती नागद्वार यात्रेसाठी गेली होती, तिथनं हे कार आणि हे टॉय व्ह्यूसाठी घेऊन आली होती ती. त्यानंतर तो मस्त एन्जॉय करत होता ते टॉय, कोणाच्या हातातसुद्धा देत नव्हता, त्याला खूप आवडलं होतं ते टॉय. आणि त्यानंतर ही त्याची फेवरेट स्पेस झाली होती, ते म्हणजे ह्या पहिल्या दोन पायऱ्या. तो राहून राहून त्याच पायऱ्यांवर जाऊन बसायचा आणि ते खूप छान वाटत होतं. म्हणजे तो जाऊन बसायचा आणि चेतन पण त्याच्या मागे राहायचा की पडायला नको वगैरे. हे सगळं बघून इतकं छान वाटतं ना की यार खरंच बरं झालं मी आली, त्याला एवढं प्रेम मिळत आहे, त्याच्या मागे मागे लोकं आहेत. म्हणजे मी घरी असते ती कसं फक्त मीच असते, पण इथे चेतन आहे, कृषिका आहे, मम्मी आहे, पुन्नू आहे. मग रात्री पप्पा येणार दुकानातून, ते आजीसुद्धा, सगळे खूप लाड पुरवतात त्याला. आणि हे सगळं बघून खूप छान वाटतं. त्याच्याशी बोलणार, त्याला कळेल किंवा नाही कळेल तरीसुद्धा त्याच्याशी बोलायचं, त्याला हा मामा आहे, मी आजी आहे असं सांगायचं. हे सगळं ऐकून हे सगळं बघून खूप सुंदर वाटलं. म्हणजे इतकं ॲडोरेबल वाटत होतं की यार परत परत यावं इथे. पण खरंच सांगते, मम्मीकडे दोन दिवसापेक्षा जास्ती काही राहायला मिळालं नाही, कारण तिच्याकडे झाडं भरपूर होती आणि त्यामुळे भरपूर असे मच्छरसुद्धा होते. आणि त्याचा व्ह्यूला इतका प्रॉब्लेम झाला, इतका त्रास झाला की दोन ते तीन दिवसानंतर आम्हाला तिथनं निघून जावं लागलं. आम्ही तिथे ऑल आऊट लावलेलं, मॉर्टिन लावलेलं, पण तरीसुद्धा त्याला त्याचा काही फरक जाणवत नव्हता. त्याला भरपूर इचिंग होत होती आणि त्यामुळे त्याला त्राससुद्धा होत होता.
चला असो, आता बघा सगळे याच्या मागे लागले आहेत, सगळी त्याच्या अवतीभोवती फिरत आहे. म्हणजे <laughs> असं वाटत होतं किती स्पेशल आहे माझं बाळ. चला तर आता हे सगळं झालं इथे बाहेरचं खेळून. त्यानंतर आम्ही घरात आलो आणि भरपूर अशा गप्पा मारल्या, म्हणजे एवढ्या गप्पा मारला की किती वर्षाची भेटलो नाही आहे. तसं ते एकच वर्ष झालं आहे, पण तरीसुद्धा ना असं खूप छान वाटत होतं. म्हणजे नॉर्मली आम्ही व्हिडिओ कॉलवर वगैरे आपण बोलत असतो, पण असं फेस ऑन फेस भेटणं, बोलणं आणि तो मम्मीला बघणं हे सगळं फारच वेगळं असते. आणि माझी मम्मी तर एवढी रमली होती अवयूमध्ये की तिचं लक्षच नाही की मुलगीसुद्धा आली आहे. आणि असंच असं होत असेल मला वाटते सगळ्यांकडेच की ज जेव्हा कधी त्यांना असं ग्रँड चाइल्ड होतं किंवा नातवंड होतात तर श मुलीकडे फार कमी लक्ष होतं आणि you know त्या बेबीकडेच जास्ती लक्ष असते. आता बघा इथे आम्ही गप्पा गोष्टी करतो आहे आणि माझ्या मम्मीची अवयूबरोबर मस्तीसुद्धा सुरू झाली आहे. मस्त घोडा घोडा खेळतो आहे. म्हणजे ती ट्राय करत होती की तो आमच्याबरोबरसुद्धा लवकरात लवकर फॅमिलियर व्हावं आणि म्हणजे मला थोडा आराम मिळावं. पण खरंच सांगते एवढं काही शक्य नसते. इवन आपण जेव्हा दुसऱ्या जागेवर जातो, म्हणजे मम्मीचं घर तर मी नोन आहे, पण अवयूसाठी अख्खं अननोन होतं. सहा महिन्यात त्याला कायच कळणार होतं. आता तो दीड वर्षाचा झाला आहे आणि त्याला भरपूर गोष्टी कळायला लागल्या आहेत. म्हणून ना त्याला असं थोडं हे होतं की काहीतरी होतं आहे, चाललं आहे, आपल्या मागे मागे कोणतरी पळतं आहे, एन्जॉयमेंट होत आहे, हे सगळं भरपूर चालत होतं. त्याचबरोबर आजीची आम्ही खूप मजा घेतो आणि तीसुद्धा आनंदी होती. अवयू जन्मल्यानंतर मला मम्मीकडे काही जास्ती राहता आलं नाही. मी काहीतरी दोन महिन्यासाठी आली होती, पण मी पंधरा ते वीस दिवसानंतरच परत चालली गेली होती. काहीतरी इश्यूज होते घरी त्यामुळे. आणि त्यानंतर परत म्हणजे मी कधी पण आली तरी एक किंवा दोन दिवसच राहता येते. याला ना अवयूला इथलं पाणी सूट होत नाही आणि मम्मीकडे फिल्टर नाही आहे त्यामुळे पण होऊ शकतं. आणि त्याचबरोबर यांच्याकडे झाडं भरपूर असल्यामुळे मच्छर भरपूर आहेत. आम्ही ऑल आऊट वगैरे लावतो, पण तरीसुद्धा तो एक प्रॉब्लेम नेहमीपासूनच आहे इथे. पण ठीक आहे, असो, जेवढा वेळ आम्ही इथे राहतो तेवढ्या वेळेस आम्ही भरपूर आनंदी असतो. यांच्याकडे कोणीही आलं की आम्ही म्हणजे कोणीही इतकं आनंदी असते ना, कारण भरपूर मजा मस्ती सुरू असते. आता तुम्ही बघू शकता माझी मम्मी अख्खं कामं घरचे सोडून अवयूच्याच मागे मागे पळते आहे आणि हे खरंच छान आहे, म्हणजे बाळाला पण छान वाटतं. आणि मामासुद्धा त्याचा आता त्याला दुकानात जायची वेळ झाली होती पप्पांच्या, पण तरीसुद्धा त्याला वाटत होतं की थोडा आणखी अवयूशी खेळावं, आणखी अवयूशी खेळावं. खरं तर अवयू पण आता भरपूर गोड झालं आहे, त्याचे ॲक्शन्स वगैरे भरपूर छान वाटायला लागले आम्हाला सगळ्यांनाच. आता इथे कृषिका रेडी झाली आहे, कारण तिला क्लासला जायचं होतं. ती रेडी होऊन म्हणजे बसलीच होती, तिला मनच करत नव्हतं जायचं. आजीशी बोलत होती, पौर्णिमाशी बोलत होती, माझ्याशी बोलत होती. शेवटी मी तिलाच रागवलं, म्हटलं तू पटकन निघ इथनं, कारण तू जर एवढ्या वेळ इथे थांबली तेवढ्या वेळ तुझं मन इथे रमेल आणि तू तुला उशीर होईल जायला. पण तरीसुद्धा तिला थांबायचंच होतं. म्हणजे एक असतं तिचं की मी कधीही नागपूरला गेली ना, इवन मी जॉब पण करायची तेव्हासुद्धा मी नागपूरला जायची तर ती खूपदा कॉलेज मिस करायची की नाही मला ताईबरोबर राहायचं आहे, ताईबरोबर शॉपिंग करायची आहे. आणि आता तर तिच्यासाठी अवयूसुद्धा आहे, तर अवयूसुद्धा तिला खूप लाड करतो, म्हणजे तिच्याजवळ वगैरे जातो तर तिला ते फार आवडतं. त्यानंतर अवयूनी ना म्हणजे मम्मीला मी म्हटलं त्याला वरणभात भरव, भरपूर वेळ झाला होता येऊन आम्हाला, तर मम्मी त्याला वरणभात भरवत होती. आणि इथे परत कृषिका आता टाइमपास करत होती आणि परत ती आता बसली, कारण तिला ट्युशन जायचं खरं तर कंटाळाच आला होता. कारण you know घरी कोणी आलं तर भरपूर मजा मस्ती होते आणि तीसुद्धा आपल्या एजमध्येच आहे, तर भरपूर सारी मजा होत असते, म्हणून तिला काही जायची इच्छा होत नव्हती. पण तिने एक क्लास बंक केला, पण त्यानंतर दुसऱ्या क्लासला ती गेली. असो. त्यानंतर अवयूची इथे मस्ती भरपूर सुरू आहे. जेवण करायला तो नाहीच म्हणत होता, पण मी मम्मीला म्हटलं तू कसंही कर पण त्याला भरव. आता चेतन भरपूर ट्राय करत होता त्याला घोडा करायचं, पोटावर बसवायचं, पण त्यांनी म्हणजे तो असा कधी बसला नाही. माझ्या पोटावर वगैरे बसतो, पण आता काहीही म्हण तरीसुद्धा चेतन त्याच्यासाठी न्यू पर्सन होता. चला असो. आता मलाही भूक लागली होती आणि कृषिकाने मस्त होममेड श्रीखंड बनवलं होतं. याचासुद्धा मिनी व्लॉग मी ऑलरेडी अपलोड केला आहे माझ्या चॅनलवर शॉर्ट्समध्ये, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आणि तुम्हाला जरी होममेड बनवायचं असेल श्रीखंड तर नक्की ट्राय करा, खूप टेस्टी वाटतो. मी नॉर्मली बाहेरचा जेव्हा कधी श्रीखंड खाते ना मला चिकटा होतो गळ्यात, पण होममेड जे बनवलं होतं तिने त्यांनी अजिबात चिकटा नाही झाला. आणि तिने थोडं पातळ बनवलं होतं, कारण मीच तिला म्हटलं होतं की मला थोडं पातळ हवं आहे. त्यानंतर तिने रात्रीसुद्धा एकदा परत बनवलं होतं, ते भरपूर गाढं होतं आणि टेस्टला खूप टेस्टी होतं. मस्त ड्रायफ्रूट्स वगैरे घालून खाल्लं की खूप छान वाटतं. त्यानंतर हा एक कृष्ण म्हणजे कान्हा बनवायचा होता अव्यूला, म्हणून मम्मी त्याच्यासाठी हा ड्रेस घेऊन आली होती. खूपच सुंदर ड्रेस होता, खरंच सांगते. पातळ होता पण खूप सुंदर दिसत होता. याचीसुद्धा रील मी ऑलरेडी बनवून इंस्टाग्राम अकाउंटला आणि यूट्यूबलासुद्धा घातली आहे ऑलरेडी, तुम्ही नक्की चेक करू शकता. खूप सिम्पल होता, म्हणजे असं काहीच नव्हतं, फक्त बेसिक एम्ब्रॉयडरी होती आणि मला वाटते कापड छान होता, कॉटनचा कापड होता. आणि ही धोती होती जी की ऑलरेडी स्टिच्ड होती आणि खूप छान ड्रेस होता, कलरसुद्धा छान होता. तसं तर नॉर्मली येल्लो कलरमध्येच मिळतं, पण व्हाईट कलरचासुद्धा असतो, पण मला येल्लो कलर तसंही आवडतं. त्याचबरोबर हे दागिनेसुद्धा होते जे की खरंच छान होते, पण अवयवने मला अजिबात घालू दिले नाही. जेव्हा मी त्याचं शूट केलं त्याने म्हणजे इंटरेस्टच दाखवला नाही. खूपच मुश्किलने मी त्याला फक्त गळ्यात एक माळ घातली, तेही म्हणजे त्याचं लक्ष नव्हतं तेव्हा, अदरवाईज तो घालूच देत नव्हता. आणि ड्रेस खरंच खूप छान होता. Thank you so much mummy. खरंच सांगते, आता आम्हाला इथे गोकुळाष्टमी करूनच जायचं आहे. म्हणजे सतरा तारखेला आम्ही रिटर्न निघायचा प्लॅन केला आहे, पण असे सर्कमस्टन्सेस झाले की मला त्याच्या खूप आधीच परत यावं लागलं. ते काय झालं, का झालं, कशामुळे झालं, ते सगळं मी तुम्हाला नेक्स्ट टू नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच सांगेल. पण आता इथे आलो आहे तर आधी आपण मस्त एन्जॉय करूया. चला तर आता इव्हिनिंगची वेळ होती आणि अवयू भरपूर थकला होता आणि थोडं त्याला भरवलं होतं, त्याला झोपही आली होती आणि मी थोडी कामात होती म्हणून त्याला मस्त टी व्ही लावून दिलं, त्याचे आवडीचे गाणे लावून दिले आणि आजूबाजूला कुशन्स ठेवून त्याला बसवलं. तो इथे एन्जॉय करते आणि मी सुद्धा माझे कामं आवरत होती, म्हणजे थोडं सामान वगैरे मला व्यवस्थित सेट करून घ्यायचं होतं. चला तर मी माझा हा व्लॉग इथेच एंड करते. उद्या अशाच एका मस्त व्लॉगमध्ये तुमच्याशी भेटते आणि तुम्ही माझे व्लॉग्स असेच बघत राहा. आता खूप इंटरेस्टिंग आणि खूप मस्त मस्त व्लॉग्स येतील आणि तुम्ही अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा. चला बाय गाईज, भेटूया.